आज एक महत्वाची बातमी जी आतल्या गोटातली आहे ती आपल्यापर्यंत आलेली आहे, त्याच बातमीवरती आपण चर्चा करणार आहोत. नेमकी आतल्या गोटातली बातमी आहे तरी काय? महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणारा आम आदमी पक्ष हा महाविकास आघाडीमधून बाहेर पडला आणि त्याची बातमी सर्वप्रथम आपण दिली होती. त्यानंतर आणखी एक बातमी आपल्याकडे आलेली आहे आणि त्या आतल्या गोटातून सूत्रांकडून आलेली आहे. महाविकास आघाडीतला एक प्रमुख पक्ष म्हणजे शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी Congres पक्ष हा महाविकास आघाडीतून फुटणार अशी चर्चा असताना आपण सांगतो की उद्या कदाचित याची अधिकृत घोषणा सकाळी अकरा वाजता होणार आहे आणि त्याबाबतची एक खात्रीशीर माहिती आपल्याकडे येत आहे. महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष बाहेर पडणार, काय नेमकं आहे जाणून घेऊया. सर, ज्या पद्धतीने आपल्याला आतल्या गोटातून ज्या काही बातम्या मिळतात त्या तंतोतंत आतापर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत. उद्या एक बातमी ज्याची अधिकृत घोषणा होणं बाकी आहे असं आपल्याला सूत्रांनी सांगितलंय, ते म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय. काय कारण वाटतात?
सुरुवातीपासून महाविकास आघाडीकडून जागा वाटप संदर्भात खूप मोठा असा सस्पेन्स ठेवण्यात आला होता आणि पहिल्यापासूनच Congres हा मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यामुळे उरलेले महाविकास आघाडीतले जे काही घटक पक्ष आहेत त्या मानाने मग ShivSena ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा आम आदमी पक्ष असेल, या पक्षांची जागा वाटपाची तडजोडी करताना Congres Congres पक्षाकडून नेहमीच कुठेतरी एक कठोर भूमिका पहिल्यापासून ठेवल्याची जाणवत होती. आणि याचं सातत्याने आपण जेव्हा पहिला एपिसोड केला होता असं असं वाटलं होतं तेव्हा की दोन दिवसात कदाचित महाविकास आघाडी थोडा तिढा संपेल, पण हा तिढा जसा जसा लांबत चाललाय तस तसं ह्या महाविकास आघाडीतल्या ज्या काही धुसफूस आहे ही जाणवत होती आणि कुठेतरी असं होतं की ह्या महाविकास आघाडीमध्ये Congres पक्षाकडून ह्या घटक पक्षांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जात होते. आणि याचा एक प्रत्यय आला की आम आदमी पक्षानं मला वाटतं काल कालच त्यांनी ती भूमिका जाहीर केली की आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आजचा परिपाक ही त्याच पद्धतीला म्हणावं लागेल, कारण महाविकास आघाडीमध्ये काल जसं पत्रकार परिषद झाली अयोध्या हॉटेलजवळ, म्हणजे ShivSena ठाकरे गट आणि Congres पक्षाची, त्यामध्ये शरद पवार गटाकडून त्यांना कुठेतरी अन्यायकारक जागा वाटपासंबंध त्यांची भूमिका नाराजी तीव्र समोर आली आणि तेव्हापासूनच कुठेतरी याचे संकेत मिळत होते की राज राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीकडून नाराजी म्हणजे जागा वाटपाच्या नाराजी पदरात न पाडता ते बाहेर पडणार पाड आणि तीच आता आपल्याला ती बातमी आतल्याकडून येते की उद्या त्याची अधिकृत भूमिका होईल. जागा वाटपा संदर्भात कुठेतरी अन्याय झाला, सन्मानजनक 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 जागा जी आहे ती Congres पक्षाकडून सातत्याने आम्हाला डावललं गेलं आणि तेच कुठेतरी सूर त्यांच्या नेत्यांच्याकडून आपल्या कानावर येते आणि उद्या त्याचं प्रती आपल्याला येईलच.
आपल्याला ज्या सूत्रांकडून माहिती किंवा ज्यांच्याशी आपण बोललो त्यांनी असं सांगितलं की जे वरचं नेतृत्व आहे शरद पवार, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की याबाबत तुम्हाला स्थानिक लेवलला काही आघाड्या करायच्या असतील, काय करायचं आहे, तुम्हाला पूर्णपणे मुभा आहे, तुम्ही त्या पद्धतीने तुमची पावलं उचला. आता याच्यामध्ये हा माझा शेवटचा प्रश्न आहे. काल जनसुराज्य पक्षाची झालेली पत्रकार परिषद, त्यानंतर काल महाविकास आघाडीचे असणारी जागा वाटपाच्या बाबतची जी अस्वस्थता आहे ती काल पाहायला मिळाली. त्यात उद्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीतून फुटणार या बातमीला जवळजवळ शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के कदाचित त्या बातमीमध्ये तथ्यता येणार आहे असं आतापर्यंत आपल्याला लक्षात येते. ही जर सगळी सूत्र बघितली तर मग कुठंतरी तिसरी आघाडी निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून ही चाललेली कुठेतरी बांधणी आहे काय?
निश्चितच सर, <clears throat> या याच इकडेच मी जातो की सध्या जी कोल्हापुरातल्या महानगरपालिकेचं जे काही राजकारणाचं जे वातावरण दिसतंय आणि महाविकास आघाडी आणि Mahayuti यांच्याकडून जागा वाटपासंदर्भात जो काही संपूर्ण संभ्रम अजून तरी त्या उमेदवारांच्या मध्ये, इच्छुक उमेदवारांच्या मध्ये सातत्यानं जाणवतोय. आपण जेव्हा ग्राउंडवर फिरतो तेव्हा ते जाणवतं की अजूनही जागा वाटपामध्ये उमेदवाराला खात्री नाही की मला ही जागा मिळेल. ह्याच पार्श्वभूमीवर ज्या काही कालच्या घडामोडी घडल्या शहरामध्ये त्याचा त्या घडामोडीनुसार जनसुराज्य पक्षाने एंट्री मारलेली आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आम आदमी पक्ष वंचित सोबत युती करण्याच्या तयारीत आहे, बोलणी झाली.
हो, त्यांची बोलले झाले.
आणि दुसरी गोष्ट आता समोर येते की राष्ट्रवादी शरद पवार गट हा महाविकास आघाडीतून फुटलं. अशा वेळेस ह्या काही घटक पक्ष यांची ताकद शहरापुरती मर्यादित आहे <clears throat> काही काही ठिकाणी, म्हणजे त्यांना एक्क्याऐंशी जागा जर निवडून म्हणजे लढवायच्या म्हटल्या तर त्यांना ती म्हणजे आपण ते म्हणजे ग्राउंडवर सत्य त्यांना स्वीकारणं गरजेचं आहे की शरद पवार गटाची ताकद एक्क्याऐंशी जागा शहरामध्ये लढवण्याची नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तसे उमेदवार सक्षम एक्क्याऐंशी ठिकाणी नाही आहेत. आम आदमी पक्षाची पण तशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडीकडचा विचार केला तोही तसाच त्यांच्याकडे तो विषय आहे. आणि याबरोबर जनसुराज्य पक्षाची जरी दोन हजार पाचला सत्ता होती, महापौर झाला होता या शहराचा, तरी सुद्धा आता ह्या ते नव्याने हा डाव मांडतायत आणि हा डाव मांडत असताना कुठेतरी Mahayuti किंवा महाविकास आघाडीचे जे नाराजी नाराज उमेदवार आहेत, जे इच्छुक आहेत, त्यांना हाताशी धरून किंवा त्यांना गळाला लावून कुठेतरी तिसरा आघाडीचा पर्याय ह्या दोन्ही प्रस्थापित पक्षांसमोर म्हणजे महाविकास असेल Mahayuti यांच्यासमोर ते ताकदीने उभा करण्याच्या पडद्यामागच्या हालचालींना वेग आला आपल्याला असं म्हणावं लागेल. ते कदाचित होईल आणि भविष्यात आपला kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तिसरी आघाडी अतिशय सक्षमपणे आव्हान उभं करेल असं एक त्यातून आपण म्हणू शकतो.
आणखी एक चर्चा आणि शेवटची कमेंट सर मला आपल्याकडून हवे. आपण सांगितले की तिसऱ्या आघाडीचं जर चित्र बघायला गेलं तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काही लोक त्याच्यामध्ये दिसतील, आम आदमी पक्षाचे दिसतील, वंचित बहुजन आघाडीचे दिसतील, जनस्वराज्याची याच्यामध्ये एंट्री आहे. याच्यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर राहिला तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, त्यांचंही अजून कुठं काही जुळताना दिसत नाही. आणि याच्या अगोदरचा एक महाराष्ट्रातला पहिला पॅटर्न म्हणजे चंदगडमध्ये पाहिला, दोन्ही पवार एकत्रित आलेले पाहायला मिळाले. पुण्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीची चर्चा चालू आहे. आणि ज्या पद्धतीनं आपल्याला सूत्रांनी सांगितलं की नाही, शरद पवारांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला स्थानिक लेवलला जे जे करायचंय त्याची मुभा देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा कुठेतरी याच्यामध्ये येऊ शकतो का?
Mahayuti कडून जसे प्रसिद्धी माध्यमातून काल पुणे येथे मोठ्या बैठक संपन्न झाली Mahayuti ची आणि संपूर्ण म्हणजे मुंबईसह पुण्यासह आणि पश्चिम महाराष्ट्रातील kolhapur जिल्ह्याचा सारांशाने विचार करण्यात आला या ठिकाणी.
हम्म
आणि असं असताना तेव्हा जागा वाटपाचे सूत्र म्हणजे भाजप पक्षाला पस्तीस, ShivSena शिंदे गटाला बत्तीस आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला पंधरा जागा असं त्यांचं सूत्र असं प्रसिद्धी माध्यमातून सध्या तरी आज तरी प्रकाशित झाले. तरी सुद्धा ज्या ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये दोन्ही पवार आणि चंदगडमध्ये कोल्हापूरमधल्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, त्याच ते सूत्र जर कोल्हापुरात जमलं आणि राष्ट्रवादीने आपली ताकद जर उभा करायची म्हणजे कारण येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील त्या त्या कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करायला गेला तर राष्ट्रवादी हा सहकारातून आलेला पक्ष आहे आणि kolhapur जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली असेल या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे जाळ सहकाराच्या माध्यमातून वाढले आणि ह्यावेळेस दोन्ही ज्या राष्ट्रवादी ज्या विभागले गेले तर त्याचा त्या फायदा त्यांना होणार आहे.
राष्ट्रवादी जिल्हा परिषद
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार जर करायला गेला तर ह्या दोन्ही राष्ट्रवादी kolhapur शहरामध्ये नगरपालिकेच्या जर निवडणुकीच्या अनुषंगाने एकत्र आल्या तर ते आश्चर्य सुद्धा वाटायचे वाटायला नको आहे आणि त्या तेही होऊ शकतं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन ह्या परत तिसऱ्या आघाडीमध्ये आणखी सक्षमपणा तयार होऊ शकतो परत.
आतल्या वोटातल्या बातमीच्या अनुषंगाने आपण दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे जर तरची शक्यता आपण वर्तवली आहे, प्रत्येक पक्षाचे मर्यादा काय आहेत, त्यांना कितपत यश मिळेल हा भाग वेगळा आहे, परंतु आतल्या बोटातली आत्ताची बातमी ही आहे की महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं जवळपास फायनल झालंय, फक्त अधिकृत रीतीनं घोषणा उद्या होऊ शकते अशी बातमी आपल्यापर्यंत आहे. त्यासाठीच पाहत राहा आतल्या गोटातली बातमी. एक नवीन बातमी घेऊन लवकरच भेटतोय तुम्हाला.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.